मुस्लिम समूह आहे, त्यांचे जे नमाज अदा करण्याचं ठिकाण जे मस्जिद आहे त्यांच्या ट्रस्टमध्ये मुस्लिम असतात आणि ताबाही मुस्लिमाकडेच असतो. आपण शिखांचा विषय घेतला, मग सचखंड अमृतसरचा असेल किंवा नांदेडचा गुरुद्वारा असेल, त्या ठिकाणी जर आपण अभ्यास केला तर बारकाईने त्यांचा सर्वच ताबा आणि त्यांचं सर्वच पठण करण्याचं काम या ठिकाणी सरदारी लोक करत असतात. आणि हिंदुत्व जर आपण पाहिलं, जे जे हिंदूचे मंदिर आहेत, ज्या ज्या मंदिरामध्ये आम्हा पैसा येतो असे असं तिरुपती बालाजी आहे, शिर्डी संस्थान आहे, गणपती संस्थान आहे, अशा सर्व ट्रस्टमध्ये सर्व हिंदूच आहेत. मग हाच प्रश्न आमच्या सर्व बौद्ध लोकांना पडतो आहे की ज्या बिहारमधील बौद्धगयामध्ये तथागत गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली, त्या बौद्ध विहारामध्ये जे महाविहार आहे त्या महाविहारमध्ये बौद्धाच्या व्यतिरिक्त ब्राह्मणाचं काय काम, हा प्रश्न आमच्या सर्व भारत देशातील बौद्धांना पडलेला आहे. याचबरोबर बाहेर देशात देखील या ठिकाणी पडलेला आहे. आपण सर्वांनी भावना व्यक्त केल्या, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे, आपण एक व्हिडिओ पाहिला असेल आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्या धम्माचे धम्मगुरु पूज्य भंते यांना बिहार पोलीस कशा प्रकारे त्याच्यावरती लाठीचार्ज करत आहे, कशा प्रकारे भंतेजीला मारहाण करत आहे, हे कोणाच्या इशाऱ्यावर या ठिकाणी करत आहे? बिहार सरकार त्या पोलिसांच्या पाठीशी आहे काय? या देशाचं सरकार, मोदी शहाचं सरकार त्या पोलिसांच्या पाठीशी आहे काय? ज्या पोलिसांनी आमच्या भंतेजीला मारहाण केलेली आहे त्या कृतीचा सर्वप्रथम मी हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो आणि मागणी करतो की ज्या पोलिसांनी त्यांच्या भंतेजीला मारहाण केलेली आहे त्यांचा शोध घेऊन त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे, ही हिंगोली जिल्हा कृती समितीची मागणी आहे. जर बौद्धगयामधल्या महाविहारमध्ये चार ब्राह्मण आहेत आणि ते ब्राह्मण बाहेर काढण्यासाठी भारतभरामध्ये भिक्खू संघाच्या माध्यमातून, आपल्या अनेक बौद्ध धर्मीय नेत्यांच्या माध्यमातून अनेक आंदोलन चालू आहेत. परंतु एवढं देखील असताना आज एक महिन्याचा कालावधी लोटल्याच्या नंतर देखील या देशातल्या सरकारने, याचबरोबर बिहारच्या सरकारने कुठल्याही प्रकारची पावले उचललेली नाहीत. म्हणून आम्हाला या ठिकाणी सांगायचंय की बुद्धाची शिकवण ही मानवतावादी आहे, विज्ञानवादी आहे, समतावादी आहे. म्हणून आम्ही आतापर्यंत बुद्धाच्या मार्गाने चालणारे लोक आहोत. म्हणून आतापर्यंत आम्ही कायदा हातात घेतलेला नाही. शांतीच्या मार्गाने चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात, देशामध्ये बौद्ध अनुयायाकडून आंदोलन चालू आहे. परंतु जर अशा प्रकारे जर बिहार सरकार आमच्या भंतेसोबत वागत असेल, अशा प्रकारे जर या देशाचं सरकार अमित शहा सरकार जर आमच्या समाजासोबत वागत असेल किंवा आमच्या भंतेसोबत वागत असेल, तर किंबहुना भविष्यामध्ये हा आंबेडकरी समाज हातामध्ये शस्त्र घेतल्याशिवाय देखील कमी पडणार नाही. आम्ही आयता देखील हातात घेतल्याशिवाय कमी पडणार नाही. हा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत. कारण भंतेजी आमची अस्मिता आहे, आम्ही कसल्या प्रकारे सहन करून घेणार नाही. आणि या ठिकाणी इशारा देतो की जर बौद्ध गयामध्ये चार ब्राह्मण असतील आणि जर ते बाहेर निघत नसतील आणि जर ते सरकार बौद्ध गयामधले चार ब्राह्मण बाहेर काढत नसतील, तर भविष्यामध्ये आंबेडकरी समाजाच्या वतीनं आणि तमाम तमाम महाराष्ट्रातल्या आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी सांगतो, मग ते औंढ्याचं नागनाथ मंदिर असेल, परळी वैजनाथचं परळीचं वैजनाथ मंदिर असेल, नाशिककडलं ते महाबळेश्वर असेल किंवा कारला कारल्याकडलं ते काय एकविरा देवी असेल, कारण हे सर्व संस्थान कोणाचे आहे? हे सर्व संस्थान बौद्धांचे आहे. हे संस्थान सम्राट अशोकाने बांधलेले संस्थान आहे. चौऱ्याऐंशी हजारच्या बुद्धाच्या लेण्या होत्या, त्यापैकी एक औंढा नागनाथ आहे, त्यापैकी एक परळी वैजनाथ आहे, त्यापैकी महाबळेश्वर आहे. आणि महाराष्ट्रात नव्हे तर देशातले जे जे संस्थान आहेत हे सगळे संस्थान सम्राट अशोक राजाने बांधलेले आहेत आणि ते सर्व बौद्धांचे आहेत, हे या ठिकाणी मानतो. आणि जर अशा प्रकारे जर महाबोधी विहार बौद्धगयातलं जर तुम्ही ब्राह्मणा हातातून खाली केलं नाही, जर ते चार ब्राह्मण आपण त्या बौद्धगयातून बाहेर काढले नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की महाराष्ट्रातला बौद्ध समाज, महाराष्ट्रातले जे जे मंदिर असतील, ज्या ज्या ठिकाणी ब्राह्मणाचा ताबा असेल त्या त्या मंदिरामध्ये जाऊन बुद्ध वंदनेचा सामूहिक कार्यक्रम घेऊन ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या ठिकाणी आपण देत आहोत. आणि म्हणून जो काही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल, उद्या तुम्ही म्हणाल की मग हिंदू बौद्धामध्ये या ठिकाणी दंगली होतील, वाद निर्माण होतील. आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगत आहोत, अतिशय शांतता प्रिय मार्गाने सांगत आहोत, या महाराष्ट्राच्या सरकारला, बिहारच्या सरकारला आणि या देशाच्या मोदी शाह सरकारला तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे की आपण तातडीने या आंदोलनाची दखल घ्यावी, महाराष्ट्रात होत असलेल्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि जे भटजी आहेत, जे शेंडीवाले आहेत.